Mumbai त 7 वर्षापासून Metro च्या कामासाठी बॅरिगेट्स लावून ठिकठिकाणी रस्ते अडवले आहेत. काम पूर्ण झाल्यावर हे रस्ते पूर्ववत केले जाणार आहेत. मात्र Metro ची कामे लांबल्याने रस्त्यांवरील बॅरिगेट्स वाहतूक कोंडीची कारण ठरत असल्याचे चित्र आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण MMRDA आणि मुंबई Metro रेल कॉर्पोरेशन यांच्यातर्फे Metro मार्गाची कामे सुरू आहेत. या Metro चा पहिला टप्पा सुरू झाला असून त्यामुळे या भागातील रस्ते यापूर्वीच पूर्ववत केले आहेत. त्यामुळे माहीम, दादर या भागातील कोंडीपासून वाहन चालकांची सुटका झाली आहे. मात्र वरळी, काळबादेवी भागातील कामे सुरू असल्याने तेथील बॅरिगेट्स अद्याप कायम आहेत. परिणामी या भागात वाहतूक कोंडी होताना दिसते. आता Metro च्या कामांना आणखी विलंब न लावता ती लवकरात लवकर पूर्ण करून रस्ते वाहतुकीसाठी खुले करण्याची मागणी होते. वरळी पोलीस ठाण्याजवळील भाग आणि वरळी नाका येथील Metro स्थानकांच्या परिसरातील बॅरिगेट्स हटवून रस्ते अद्याप पूर्ववत केले नाहीत. त्यामुळे त्या परिसरात अनेकदा पीक मध्ये वाहतूक कोंडी होते. खड्डेमुक्त Mumbai साठी महापालिकेने Mumbai तील सर्व प्रकारच्या रस्त्यांचे काँक्रिटीकरण हाती घेतले आहे. शहर, पूर्व उपनगरे आणि पश्चिम उपनगरात आतापर्यंत त्याकरिता 26,000 मीटरहून अधिक रस्त्यांचे खोदकाम केले. त्यामुळे बहुतांश ठिकाणी नागरिकांना वाहतूक कोंडी, धूळ, कामकाजामुळे होणारा आवाज आदींचा त्रास सहन करावा लागतोय. तसेच लोअर परळ येथील गणपतराव कदम मार्ग विविध कामांसाठी खोदण्यात आलाय. त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. दरम्यान काँक्रिटीकरणाच्या पहिल्या टप्प्यातील रस्त्यांचे 75% आणि दुसऱ्या टप्प्यातील रस्त्यांचे 50% काम 31 मे 2025 पूर्वी पूर्ण करण्याचे पालिकेने नियोजन आहे.